अर्थात लीगल ॲक्शनचं ग्राउंड हा अहवाल असणार आहे. मात्र आता तू म्हणतोयस की रिव्ह्यू करायला पुन्हा ससूनला पोलिसांनी हा अहवाल पाठवलेला आहे. याचा अर्थ आता ही जबाबदारी कधी ठरवणार आहे? म्हणजे पोलिसांकडनं काही माहिती मिळते का? कधी या सगळ्या प्रकरणी गुन्हा नोंद होणार आहे किंवा महिला आयोगाच्या अध्यक्षांनी या संदर्भात काय म्हटलेलं आहे? पुढची कारवाई कधी होणार आहे? जर आता हा अहवाल समोर आलेला आहे, इतरही सगळे अहवाल सादर झालेले आहेत, त्यामुळे आता कारवाई कधी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या संदर्भात काही माहिती आहे का?
आता कारवाईचा मुद्दा असा आहे की deenanath mangeshkar सोबत बाकीच्या हॉस्पिटल सुद्धा इथे नक्की काय झालेलं आहे, निग्लिजन्स कोणकोणत्या बेसिसवरती झालेलं आहे किंवा कोणती खबरदारी घेणं अपेक्षित होतं ते नाही घेतलेलं आहे, या सगळ्या गोष्टी दिसत आहेत.
हम्म हम्म हम्म
मूळ मुद्दा असा आहे की उद्या जर या सगळ्यांवर कारवाई करायची असेल तर एक हायपोथेटिकल सिच्युएशन मी तुम्हाला सांगतोय, तर त्याचे जे नातेवाईक किंवा स्पेशली तनिषाचे पती ज्या ठिकाणी तिथे उपस्थित होते तर त्यांनी या सगळ्यामध्ये ॲक्शन घेण्यामध्ये दिरंगाई केली का, याचा सुद्धा रुग्णालय प्रशासनाकडून मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो.
हम्म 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 हम्म
आणि त्याचमुळे ज्या टेक्निकल यातल्या गोष्टी आहेत त्या क्लिअर असाव्यात याच्यासाठीच तो अहवाल रिव्ह्यू करायला दिलाय. त्यामुळे उद्या कारवाई झाली तर मग ती सगळ्यांवरतीच होईल आणि ती तशाच पद्धतीने व्हावी असं कायदा सांगतो.
हम्म हम्म
एका स्पेसिफिक एकाला कोणाला तरी टार्गेट करून ते होऊ नये असं लीगल याच्यामध्ये सांगितलं जातं. पण अर्थात आणखी कोणते फाइंडिंग समोर येत आहेत त्याच्यावरती या सगळ्यावरती आपण निष्कर्ष काढू शकतो. त्यामुळे हा जर तरचा मुद्दा असं माझं म्हणणं आहे.
अर्थात जर तरचा मुद्दा आहे, मात्र आपले प्रेक्षकही अनेक विचारतात की दिरंगाई का होती, इतके दिवस उलटूनही कारवाई का केली जात नाही? अर्थात हे अहवाल येणं बाकी होतं आणि त्यामुळे आता ही ॲक्शन कधी घेतली जाते आणि कुणावर हा फायनल ठपका ठेवला जातो हे बघणं महत्त्वाचं आहे.